सर्वांना कशा आहात तुम्ही सर्वजण? माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर हे बघा, मी आले होते आज बाहेर. म्हटलं खूप दिवस झालं बाहेर नाही गेलो आपण, काय नाही म्हणून चला बाहेर. तर अं, बाहेर आल्यावर तुम्हाला मी असं काहीतरी दाखवणार आहे की मला ते बघून खूप आनंद झाला, तुम्हाला पण आनंदच होणार आहे.
जुनं जुनं आहे म्हणून.
कारण का जुनं ते सोनं असतं म्हणतात, ते काही खोटं नाही. आणि अं, मी म्हणजे इथं आल्यापासून सारखं अं, म्हणजे मी सारखं फिरते ह्या लोखंडे साहेबाचं काय नाही, मध्ये तोंड खूप उगच.
जुनं ते सोनं नाही, जुनं ते हिरा असतं.
तर अं, मी तुम्हाला सांगते, मी अं, म्हणजे इथं इथं आल्यापासून एक दोन महिने झाले मी आळंदीत येऊन. तर मी आळंदीत दोन महिने झाले तर मला असं जुनी वस्तू काय बघायला नाही भेटली, पण आज मला ही जुनी वस्तू बघायला भेटली, खूप आवडली मला, खरं सांगते तुम्हाला. कारण का हे बघून तुम्ही पण खूप खुश होणार आहे आणि खूप आवडणार आहे. कारण का जुन्या आठवणी काहीतरी असं जपून ठेवल्यात लोकांनी सगळ्यांनी. अं, सि- म्हणजे सिटीत असो की खेडेगाव असो की डोंगर भाग असो, पण जुन्या गोष्टी ती जुन्या गोष्टीच असतात. जुन्या गोष्टीला मोल कुठंच नाही, हे तुम्हाला पण माहित आहे. तर मी दाखवते तुम्हाला काय आहे, मला काय दिसलं स्पेशल.
मग
तर हे बघा, हे आहे बघा, हे आड म्हणजे खूप जुनं आहे. मी एका माणसांना विचारलं इथं माहितीवाल्या, तर त्यांनी मला सांगितलं हा आड खूप जुना आहे म्हणून. तर हे बघा, हे आहे आड, म्हणजे अं, खूप जुनं आहे. आतमध्ये तर मी एवढं वाकून नाही बघू शकत आहे, कारण का अं, खूप खोल आहे आणि अं, पाणी हे तुम्हाला दाखवते मी जेवढं माझ्याच्याने शक्य तेवढं. त्या पायऱ्या आहेत उठायला, तुम्हाला लोखंडाच्या दिसतात त्या. ते बघा, त्या लोखंडाच्या दिसतात त्या पायऱ्या. खाली खूप खोल आहे आणि आईचं नाही पूर्ण विहीर भरलेली आहे आणि अं, भरलेला आहे आड.
विहीर आहे.
तर आड तुम्हाला दाखवते मी. हा, गाडी आली हो, गाडी आली. तर मी तुम्हाला दाखवलाय, तुम्ही बघितलं मला. अशा जुन्या वस्तू कोणाकोणाला बघायला आवडतात काही करून कमेंट मला करून नक्की सांगा.
अगं तू आता मा ऐका मग.
जर तुम्ही मला ह्या म्हणजे ब्लॉगला रिस्पॉन्स दिला, जर तुम्हाला जुन्या वस्तू आवडतात म्हणून, तर अं, मी तुम्हाला नेक्स्ट टाइम आणखीन एक अशीच हे आहे की अं, खूप सगळ्यांना जुनी गोष्ट आवडते असे दाखवणार आहे मी.
नाही, सॉरी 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 सॉरी. आता व्हिडिओ चालू आहे, ओरडू नको मोठ्यामध्ये.
तुम्ही जर आता म्हटले तर अं, कसं आवडेल. हे बघा, हे खूप असं म्हणजे पाऊस झालाय, पावसामुळे एवढं शेवाळ हे झालंय.
देतो ना. पैसे नसतात तिथं, तिथं नसतात.
आणि मेन महत्वाचं म्हणजे ह्याच्या साईडचा पूर्ण इथपर्यंत पाणी होतं त्या दिवशी आम्ही आलो होतो त्या दिवशी. तर अं, इथपर्यंत. तर हे बघा, त्या दिवशी ना मी आलो होतो आम्ही, मी त्या दिवशीच मला एक ब्लॉग बनवायचा होता म्हणून मी आले होते. पण काय झालं माहिती आहे का, त्या दिवशीच्या ब्लॉगमध्ये तर ना भरपूर पाणी होतं, इथपर्यंत पाणी होतं. तर तुम्हाला दाखवते, इथपर्यंत पाणी आलं होतं, पूर्ण रस्ता वाहून गेला. पण अं, ह्या विहिरीला काहीच झालं नाही. ह्या आडाला आड म्हणतात त्याला, विहीर म्हणून माझ्याकडून चुकून येतं. ह्याला काहीच झालं नाही, इथपर्यंत पाणी होतं का, इथपर्यंत पाणी होतं. ह्या पाण्यामुळे शेवाळ आले. तर अं, मला एवढंच म्हणायचंय की देव तारी त्याला कोण मारी, रस्ता वाहून गेला पण विहीर गेली नाही, हे महत्वाचं आहे म्हणजे माणसाला. आणि एवढं भारी वाटलं मला इथे येऊन. आम्ही येऊन एक दोन तीन तास झाले आम्ही इथंच बसलोय, कारण काय एवढं भारी वाटलं ना, एकदम फ्रेश वाटलं. आणि पाठीमागं ना मंदिर आहे देवाचं आणि अं, खूप भारी असं पखवाज वगैरे वाजवतात तिथं. पण तिथं ना अलाउड नाही आहे माणसं असं आपल्यासारख्यांना जायला. तर नेक्स्ट टाइम जर तुम्हाला माझा हे ब्लॉग आवडला तर नेक्स्ट टाइम तुम्हाला ते म्हणजे पखवाज वगैरे तयार करतात ते तुम्हाला मी नेक्स्ट टाइम नक्की दाखवेन. ह्या रिस्पॉन्समध्ये द्या, व्हिडिओला रिस्पॉन्स द्या, कमेंट करून मला सांगा तुम्हाला आवडतात जुन्या वस्तू बघायला. तुम्हाला जर आवडत असल्या तर मग नक्की नेक्स्ट टाइम नक्की तुम्हाला बघायला भेटेल पूर्ण. चला मग बाय सर्वांना. कसा वाटला ब्लॉग तुम्हाला आणि जुना आड कसा वाटला कमेंट करून नक्की.